नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत आहात ना? मजेत असायला हवं. मी प्रिया आपल्यासारख्या चॅनलचं स्वागत करते. गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आज आहे रामनवमी. रामनवमीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तर इकडं Rewa मॅडम उठले आता जस्ट. आत काय आता आलं साडेसहा. ती आत्ता उठली. हाय, ती पण हाय करते. हाय कर, हाय, गुड मॉर्निंग. हो, हाय कर, हाय हाय. तर जयू जयू हा तर आता मंदिरात गेलेली आहे, अजून आलेली नाही, कारण आज रामनवमीचं थोडं अभिषेक वगैरे करणार होतं तिकडे, म्हणून थोडंसं उशीर झाला तिला, अजून आली नाही ती. तोपर्यंत मॅडमांची छान अशी झोप झाली. साडेसहा वाजले आता. हाय कर, हाय Rewa, हाय रेव, हाय. चला दिवसभर जे होईल ते तुमच्यासोबत मी शेअर करायचा प्रयत्न करेलच. हा ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. काव काव आला, कशी बघते. काव काव आला का, कशी बघते. आला का काव काव आला. ती करताना बघा कशी करते.
बाई टाया बोल रे बेटा.
ताई,
Rewa ताई कुठे आहे आमची?
टाया बाई टाया, टाया बाई टाया.
पुरणाच्या पोळ्या
एक पोळी करपली दुधाच्या.
मी जेव्हा ब्लॉग घेते तेव्हाच करत नाही ती.
दुधा सगळे वरपली, दूध लागलं कडू, Rewa ताईला आलं रडू.
Rewa मी चालली, बाय. हाय द्या भाऊ.
इठा इठा कर मग.
इटा इटा पापड लाटा पाप आ.
आ
गेला उठून. तू कर आता, तू कर. हट हट.
हट हट.
इठा इठा.
Ishu hi,
Hi, good morning.
good morning. आज लवकर आंघोळ झाली भाऊची का?
Yes, मंदिरात जायचंय आज.
येस. काय आज?
रामनवमी.
येस, आज रामनवमी ना, म्हणून इशू ते लवकर रेडी झालेली आहे. अजून आत्ता पावणे आठ झालेले आहेत, तर ती रेडी झाली, मंदिरात जाते ती. तर आहे तर रामनवमीचा कार्यक्रम असतो तो म्हणजे अकरा नंतर चालू होईल. पूर्ण गाव मिरवणूक असते, परत डी जे वगैरे असतो, डान्स वगैरे करतात सगळेजण. तो कार्यक्रम अकरा नंतर चालू होईल. आणि मी जाऊन आली मंदिरात, आई गेल्या, जयू गेली, सॉरी मी झाली गेली, जयू गेली, आता आई गेले आहेत आणि त्यानंतर आता इशू ते जाणार आहे. इशू कोणासोबत जाणार आहे तू?
फ्रेंड सोबत.
ओके, तिच्या फ्रेंड्ससोबत जाणार आहे. ती आता रेडी झालेली आहे, ती मंदिरात जाते. चला दादा आम्ही पण आवरतो. आणि तिचं एका साईडला बघायचं चालू आहे तारक मेहता, फेवरेट सिरियल.
सेम. शान म्हणा कुठली?
तुला दीदी तुला
बघ बघ कसं.
हा.
रडेल कधी? हां. <laughs> नाटकी नाटक करते Rewa, नाटक करते, नाटक करते Rewa.
बाय कर, बाय कर, बाय.
आमचा चालू इकडे नाश्ता. काय खाते?
पोहे.
तर इकडे पोहे नाश्ता चालू आहे आणि तिथं चालू आहे कार्टून बघायचं. इशू तारक मेहता लाव ना. चला या तुम्ही पण नाश्ता करायला. सांग तू पण. आज आहे तर नवमी आहे ना, नवमीची आम्हाला आरती दाखवायची होती. तर तिकडे दिवे वगैरे रेडी करून झालेले आहेत आणि तूप टाकलेलं आहे, वाती टाकून दिलं. आता पूजा करू. तर इकडे ताट रेडी झालेलं आहे. तर इकडे आता साडेनऊ झालेले आहेत, बाराच्या आत आरती दाखवायची असते. तर इकडे पूजा वगैरे करून घेतली आम्ही आणि जे बसले सगळे दिवे वगैरे ते लावले. झाले आता आरती दाखवून, आरती पूजा वगैरे करून झालेली आहे. आणि चला आता बाकीचा आवरतो. इकडे बुकसाठी जे कवर लावतो ना आपण, तो कवर आणला होता आणि बघा येशू मॅडमांनी काय केलं. तर काही ते दो तिच्या बुकला कवर लावायचा आणि तो पेपर सगळा ते काढून टाकला. आणि तुम्हाला आवाज येत असेल रेवाचा, कारण ती रडते खूप. कारण असं आहे की जे तिच्या आंघोळ करते म्हणून खूप रडते. आणि इकडे मॅडमांचं चालू आहे. का बरं काढला तू? का काढला?
चल लावून दे.
आण पटकन.
एक
रेवाच्या रेवाताईची इकडे आंघोळ झालेली हाय, दाखवतो इशू रेवाला रेवाची. आणि इकडे स्टॅपलरच्या पिना आणल्या इशूने, कारण मग तिच्या बुकला कवर करतोय ना, तर पिना संपल्या.
फुल
फक्त दोनच लावल्या, तेवढ्यात पिना संपल्या इकडं,
काय नाही, तुम्ही वापरले होते ना गिफ्ट रॅप करायला, हे गिफ्टचं पॅक.
म्हणून का. हां Rewa
इकडं Rewa ताईचा शानपणा चालू आहे ना रे.
इकड इकड ना घे, तिचा चेहरा दाखव.
रिऊ
बाय कर बाय बाय
बाय.
बाय कर Rewa, बाय बाय कर. होय.